गेले दहा वर्ष केंद्रामध्ये मोदीजींनी विकासाचं केलेलं काम जे पन्नास साठ वर्ष काँग्रेस करू शकलं नाही, किंबहुना पुढचे शंभर वर्ष पण मोदीजींच्या एवढं काम ते करू शकत नाही. कुठं अमेरिकेमध्ये रुग्ण वाढले, जपानमध्ये रुग्ण वाढले की आपल्याकडे लगेच लॉकडाऊन. अरे लॉकडाऊन लॉकडाऊन कोणा पोटा लोकांनी खायचं काय? डॉक्टर नसलो तरी मी ऑपरेशन केलंय, गळ्याचे पट्टे निघाले, माणसं हळूहळू चालत होते ते फास्ट चालू लागले. आज जिकडे जिकडे आम्ही जातोय या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे महायुतीचा जय जयकार आणि मोदीजींचा जय जयकार ऐकायला मिळतोय. खरं म्हणजे हे उगाच होत नाही. गेले दहा वर्ष केंद्रामध्ये मोदीजींनी विकासाचं केलेलं काम जे पन्नास साठ वर्ष काँग्रेस करू शकलं नाही, किंबहुना पुढचे शंभर वर्ष पण मोदीजींच्या एवढं काम ते करू शकत नाही. आणि म्हणून या दहा वर्षात या देशाला एका उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम मोदीजींनी केलं. त्याचबरोबर आपली आपला भारत महासत्तेकडे नेण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. आज आपण पाहिलं तर आपल्या देशाचं नाव जगामध्ये आज सन्मानाने आदराने घेतलं जातं. जगभरातले राष्ट्रपती, पंतप्रधान आपल्या मोदीजींना आदर सत्कार सन्मान देतात. आता भारत बोलतो तर जग ऐकतो, जग हलतो, अशा प्रकारची परिस्थिती आता आहे. पूर्वीची परिस्थिती आपण पाहिली, कुठला प्रधानमंत्री कुठल्या देशात गेला कधी कोणाला माहीत पडत नव्हतं. परंतु आज मोदीजी कुठल्याही देशात गेल्यानंतर त्या देशाशी असलेले संबंध, त्या देशाबरोबर केलेले जे काही करारनामे आणि त्यामुळे पूर्ण जगभरामध्ये भारताचं नाव, भारताचा डंका अभिमानाने पिटतोय. आणि म्हणून आज आपण पाहतोय की कोविडमध्ये देखील मगाशी देवेंद्रजींनी उल्लेख केला, कोविडमध्ये देखील मोदीजींनी फक्त आपल्या देशातल्या जनतेला नाही तर जगभरातल्या लोकांना वॅक्सिन दिलं, इंजेक्शन दिलं, सगळं दिलं आणि त्यांनाही मदत केली. आज लॉकडाऊन असताना आपल्याला माहीत आहे की आपल्या सरकारचा सगळ्यात आवडीचा विषय कुठला होता? दादा भुसे कुठला होता?
लॉकडाऊन. कुठं अमेरिकेमध्ये रुग्ण वाढले, जपानमध्ये रुग्ण वाढले की आपल्याकडे लगेच लॉकडाऊन. अरे लॉकडाऊन लॉकडाऊन कोणा पोटा लोकांनी खायचं काय? सरकार आपल्या आल्यानंतर सगळं लॉकडाऊन आम्ही हटवून टाकलं, सगळे सण उत्सव सुरू केले, सगळे बंद पडलेले प्रकल्प सुरू केले, सगळं सगळं सुरू झालं. एक अर्थव्यवस्थेला चालना मिळाली. खरं म्हणजे घरात बसून राज्य चालवता येत नाही, त्याला रस्त्यावर उतरायला लागतं, ग्राउंड रियालिटी समजून घ्यावी लागते. उंटावरून शेळ्या हाकता येतात का? तुमचा एकनाथ शिंदे काय करतो? उंटावरून शेळ्या हाकत नाही, direct face to face, Facebook live नाही. आणि म्हणून एकीकडे डॉक्टर नसलो तरी मी ऑपरेशन केले, गळ्याचे पट्टे निघाले, माणसं हळूहळू चालत होते ते फास्ट चालू लागले, शेताचे बांध दिसू लागले त्यांना. चमत्कार झाला की नाही? परिवर्तन मी केलं की नाही? मग मला मानलं पाहिजे ना. आणि म्हणून सर्वसामान्यांचं सरकार आपण स्थापन केलं, गोर गरिबांचं सरकार आपण स्थापन केलं, माझ्या शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माता भगिनींचं, युवा तरुणांचं, ज्येष्ठांचं. आज शेतकरी बांधव त्याला आपण जवळपास अवकाळी, अतिवृष्टी, गारपीट, जेव्हा जेव्हा नुकसान झालं त्याच्या मागं आपण उभं राहिलो. सगळे नियम बदलून टाकले, एन डी आर एफचे नियम बदलले, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले, सततच्या पावसाचं नुकसान धरलं जात नव्हतं ते धरू लागलो आणि पंधरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे देणारं हे आपलं पहिलं सरकार आहे. सहा हजार रुपये मोदी साहेबांनी दिले, सहा हजार आपण टाकले. आता शेतकऱ्याला वर्षाला फिक्स डीबीटी बारा हजार रुपये मिळणार खात्यामध्ये डायरेक्ट. हे आपलं सरकार. एक रुपया पहिले विम्याचे पैसे तुम्ही भरायचे ना, आता कोण भरणार आहे? आता सरकार भरणार. एक रुपया फक्त शेतकऱ्यांनी द्यायचा, बाकी पैसे सरकार भरणार. आहे की नाही चांगलं सरकार तुमचं? हे पहिलं सरकार आहे एक रुपयात पीक विमा देणार. माझ्या माता भगिनी इकडे बसलेल्या आहेत, पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत मिळाली ना. आता काय तुम्ही म्हणता आपल्या मालकाला, तुम्ही थांबा अर्ध्या तिकिटात मी जाऊन येते बाजारात करून. आणि तुमच्यामुळे तोट्यात असलेली एस टी फायद्यात चालली.
ज्येष्ठांना पन्नास टक्के, पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या लोकांना फ्री. खिशात पैसे असले नसले तरी सुद्धा देवदर्शन असेल, तालुक्यावर जाऊन आरोग्य तपासणी असेल, मोफत केले आपण सगळं. आणि दीड लाखाचा विमा महात्मा फुले योजना माझ्या बांधवानो भगिनीनो आज पाच लाख रुपये केले. त्याच्यातल्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. करोडपतीपासून गरीब माणूस साडेबारा कोटी जनता त्या पाच लाख रुपयाचा फायदा उठवणार. आता कुठलाही ऑपरेशन काही असला आजार असला पाच लाखापर्यंत एकही पैसा लागणार नाही. हे आपलं सरकारचं काम आहे. कॅशलेस योजना आपण केली आणि म्हणून असे अनेक प्रकल्प, लेक लाडकी लखपती आपण केलं. अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख रुपये तिच्या खात्यात जमा होणार. महिला बचत गटाला पंधरा हजारचं तीस हजार केलं. सी आर पीचं मानधन तीन हजारचं सहा हजार केलं. पोलीस पाटलांचं सहा हजारचं पंधरा हजार केलं. अंगणवाडी सेविकांचा मानधन वाढवलं. त्याचबरोबर आशा सेविकांचं पाच हजार रुपये थेट वाढवून टाकलं. अंगणवाडी सेविकांना मोबाईल दिला, पेन्शन, त्यांच्या ग्रॅज्युटीचा निर्णय आपण घेतला. हे सरकार, हे तुमचं सरकार. आणि म्हणून शासन आपल्या दारी हा लोकाभिमुख हा प्रकल्प आपण सुरू केला. लोकांना पहिले पण लाभ होते, योजना होत्या, निर्णय होते, परंतु सर्वसामान्य माणूस कटकट कटकट नको, ते जिल्हाधिकारी कार्यालय नको, तहसीलदार नको, सरकारी काम आणि सामान्य थांब हे नको म्हणून ते सोडून देत होता. आम्ही सगळ्या योजना काढल्या. कलेक्टर, तहसीलदार, बीडीओ, सीओ सगळ्यांना कामाला लावले. तलाठी गावागावात झाले, याद्या करू लागले. आणि शासन आपल्या दारीमधून शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, पॉवर टिलर, ड्रोन, महिलांना बचत गटाला पैसे, चेक, घराच्या किल्ल्या दाखले सगळं मिळू लागले. बांधवानो भगिनींनो, मी आपल्याला सांगतो, पाच कोटी लोकांनी शासन आपल्या दारीचा लाभ घेतला. मला इतर राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात, ये शासन आपल्या दारी क्या है? मला ये शासन आपल्या दारी है, शासन कलेक्टर ऑफिस में, मंत्रालय में नहीं बुलाता है, वो घर पे जाता है डायरेक्ट. आणि म्हणून शासन आपके द्वार पे, अशा प्रकारची आपली योजना देखील पॉप्युलर इतर राज्यात झाली. शेवटी बघा, माणसाला देण्याची वृत्ती पाहिजे. हे सरकार दोन दोन हाताने देणार, तुम्ही एक हाताने द्या, आम्ही दोन दोन हाताने तुम्हाला देणार. हे देणारं सरकार, हे घेणारं नाही.
ही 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 लेना बँक नाही, ही देना बँक आहे. म्हणून द्यायचं आम्हाला माहीत आहे. आणि मग पहिल्या दिवसापासून मी आणि देवेंद्रजी पहिले दोघंच होतो. पहिल्या दिवसापासून सिंचनाचे प्रकल्प, शेतकऱ्यांचे प्रकल्प, हे सगळे प्रकल्प दुष्काळीग्रस्त भागात वाया जाणारं पाणी वळवण्याचे प्रकल्प आम्ही हाती घेतले. आज निळवंडेचं तर तुम्हाला माहीत आहे किती पन्नास वर्ष लागले. दर निवडणुकीमध्ये पुढच्या वेळेस करतो, ती निवडणूक गेली की पुढच्या वेळेस करतो. पन्नास साठ वर्ष झाले पण निळवंडे धरण होत होतं. विखे पाटील आणि लोखंडे, मोदीजींनी त्याचं उद्घाटन केलं. हे महायुती सरकारमध्ये झालं. हे सर आपलंच सरकार.